तर मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आज हा लास्टचो दिवस आणि आज गणपती विसर्जन हा. आणि आता आम्ही चाललो गाडी थोडीशी सजूक. गाडीतनं गणपती नेऊचो हा. तर गाडी सजूची हा. तर सगळे भावंड आमची जमली आहे जुन्या घरात, जितो दादा वगैरे. शुभम काय तो अजून आळसो ब्रश करता हा. शुभम काढ हा. आता आता यायचं आपल्याला. तुला आता भूक लागली मिसळ खायला? मग चल, शुभमवर डिपेंड आहे. शुभम, ए शुभम, चला. हे आमचा जुना घर हे बघा. चला, पप्पा गेले हो. मित्रांनो, येत आमची गाडी. हा बांधल्यान झाला मग आता आमचं काम काय हा?
झालं ना.
पिंट्या तू गेलं.
ए बाबा, ए तुझे ना फुलं हे करायचे.
पण या काय केलंय वरती वाटत पण नाही काय ते.
मस्त केलं.
झालं एवढंच.
चला मग. अरे खाली फुलं टाकूया, फुगे नको लावूया.
झाली सजून ही बघ ये.
खंय सजवला?
खय काय तुझं झिलो इलो आता हे बघ.
सजवलाच खंय?
हा खय नाही तुझं लाव.
मी मगाशी पाऊस इलो तेवढ्यात.
काय केलं बघा दादा आमच्या फक्त हे बघा वरचं ह्या घातलं ना.
लावलेला होय रे.
माळ टाकून ना वरती हा.
होय ते आता लावलं.
मग तेवढीच एक्स्ट्रा काय नाही. मध्ये घट्ट ठेवलं ना.
बांधूचे राहिले.
माहिती आहे का, ह्यो सेटअप ना असो असो उलटो होतो कडे. आता ह्यो फिरवला म्हणजे ते बघा हे एकाना निघताय प्रॉपर सिस्टम आम्ही प्रॉपर केली आमच्या दादाने. हे असं काढून फक्त फिरवला, काम झालं हा.
चला चला, भुका लागली, चला आता पटापट घरी. चला चला लवकर चला.
ए पप्प्या. नको नको नको. जास्त होतं आता. आता आहे, आता इमानदारी भर. हे पकड, हे पकड.
लय मारेन.
ये ना, ये ना, ये ना. ये ना.
काकी मारता बघ मग. तो गाडी हा ना.
ते काय करूया? ते ना, ते पसरवूया, ते पसरवूया खाली टेबलवर आणि बाकीचे ते उडूया मग.
चल ए.
हे काय टाकलं? काय टाकलेलं माहिती आहे प्रसादमध्ये?
काढतो.
प्रसादमध्ये काहीतरी टाकलं होतं.
काय टाकलं?
खायचो. सोड दे, ए, सोड दे, सोड दे.
खायचो असतो गाडी तो.
गाडी कशी लावला असते हो?
नाही मारायचं बॅट.
गाडी काढूया.
बॅट नाही मारायचं.
तर मित्रांनो, तर आमच्याकडे हे जरा सगळे फुलं हे कुस्करतात, म्हणजे पाकळ्या काढतो फुलांच्यो. हां, विसर्जनाची तयारी म्हणजे ॲक्च्युली गाडीवर आमका टाकूचे. आता अंग नको, खाली घे रे, खाली घे, जा खाली घे. हां, मित्रांनो, आता आम्ही चाललो ॲक्च्युली पुलावर, मी आणि शुभम आणि बाकीची जी सगळी पोरा गेली आहेत तकडे गाडी आणूक स्वप्ना दादाकडे, जी सजवलेली आहे. ते तकडे आणू म्हणजे जुन्या घरात, तकडनं मग गणपती त्यावर बसू आणि घेऊन जाऊ. चला मित्रांनो, ही काकांची आमच्या डोरा. खयची आहे?
सांगा ना तुम्ही, कलर सांगा एक एक.
आणि हे बाकीचे दोन जर्सी आहेत.
मधली सहीवाला, मागची जर्सी क्रॉस.
हे आपली गावठी.
हा हिरो आंध्र प्रदेश मधला पाडा.
हे हा.
हा, आता म्हातारा झाला तो, 30 वर्ष.
हे सगळी काकाची डोरा. आता फार कमी लोकांपैकी डोरा उरले ते म्हणजे काकाकडे का डोरा.
30 वर्ष आता आयुष्य, आतापर्यंत 30 वर्ष झाली.
कोणचा आहे का?
18 पेक्षा जास्त कोण जात नाही जनावर. 18 म्हणजे 18.
30 वर्ष.
खाणं पिणं तसं ठेवलं म्हणून. आता तो या वर्षी जायला दोन, उद्या पुढच्या वर्षी जायला असं म्हणतात, 4 वर्ष आणखी काढली.
अरे बाबा, पाठतो ना आहे, चल.
10 वर्ष रिटायर केलाय त्याला.
बरं आहे मग.
10 वर्ष रिटायर आहे तो. 10 वर्ष त्याला काम नाही. काय बोलता? चला.
आराम. मित्रांनो, आता आकडे ॲक्च्युली या साफसफाईचं काम चालू आहे. तर हय सगळे गणपती ठेवणार. आकडे आता सगळे टाब हे भरतात, पाणी वर साफ करतात बायगे आमचा हा. आणि हे बघा, निवाळा पाणी जाव खोत म्हणजे उतरू खोत नदीत. बघूया पाणी बघा.
बेटा रुक, बेटा रुक, बेटा रुक, बेटा रुक.
थांब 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 बाय. काका भरता नदीमधना पाणी. नीट बघा ह्या चेहरो. नदीत पाणी हा मस्त की मित्रांनो. हे जाऊ जाऊ जाऊ, एवढा पण नाही. जाऊ खोत हा, जाऊ खोत रे.
जाऊ ना पुढे.
बघा हे सगळे गणपती राहणार सगळ्यांचे. आणि अकडे गौरी सगळे हय गौरींका ठेवतले गौरींची मूर्ती. तर मित्रांनो आता 4:30 वाजलेत, तर 5च्या आसपास सगळे गणपती योग तयार होतील. घरातनं सगळे निघतील बाहेर आणि आमचं पण 5च्या आसपास निघत. आणि निघाल्यानंतर सगळे याकडे आणि नंतर आहे ना आरती वगैरे करणार आणि विसर्जन.
बाय किती या केलं तरी त्या पाणी परत येणार. राहू दे चल. त्याच्या फक्त गोमूत्र शिपडतात ना, तसं त्याच्यावर शिपड पाणी. हा जरा ना शिपडून टाक. असा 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 मार.
हां मित्रांनो आता बघा हय तयारी चालू आहे प्रॉपर याच्यावरती फुलावरती आमच्या हे पाना बिना बांधला आम्ही. आणि थोडे फुगे होते आमच्याकडे, फुगे आता आणला ते आता कडे बांधतोय बघा पुलावर. सुरू का राजू का हे बघा. चल मस्त जबर झाला, एक नंबर.
फुगे कामाला आले,
आले आले बाबा,
फुगे कामाला आले,
फुगे कामाला आले,
फुगे आले बाबा कामाला, नशीब. तर मित्रांनो तर हय चालू आहे बघा, ऑलमोस्ट तयारी झाली. तर याकडनं आम्ही ठेवू
कणकवलीवर फक्त प्रथमेश लागेल तेव्हा
त्याच्यामध्ये. काय चालू आरती.
गणपती महास्तोत्र 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारंदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधराने मराठीत पठणे अनुवादे. गणपती बाप्पा.
मित्रांनो आता आमचो गणपती इलो बाहेर, आता हाय बाहेर इलो देवारात ना. आणि आता मित्रांनो आता गणपती हल्ल्यानी बाहेर ये. चला थोडंसं पसरव. अरे साईडला दिसू दे तुला.
पाट्याच्या खाली जाणार आहे तिकडे.
हा
तिकडच्या पाट्याच्या खाली जाणार आहे, इकडे ये जरा.
थोडं टाक ना अजून.
पाटी जरा कव्हर कर पाहिजे.
पाठीमागे कवर कर तुझ्या हाताकडे.
जास्त ह्याच्या फुलाच्या बाहेर नको जाऊ.
माझं कोण येतच नाही लावायला.
ए, जा ना त्यासोबत.
लाव ना बार. मी येऊ काय?
काय या?
काय खयचे बारात काय माहिती. थांब रे. नको थांब. अरे पडावल तर पागल झाला का तू? अरे लागते पायावर. अरे पाय लागते. ह्याच्या गाव पागल. अरे पागल, लागेल ना. अरे लागते. टाकला ना. पडेल असे का दोनकडे? मित्रांनो, आता आमचा गणपती बाहेर पडलो.
पुढच्या वर्षी. अरे गणपती गेले गावाला, गणपती गेले गावाला.
हे फिरवलं पाहिजे ना, हे फिरवलं पाहिजे ना.
गणपती बाप्पा! गणपती बाप्पा! गणपती बाप्पा!
ओ हो हो हो. साईडला माणसं बघा रे बाबू. ए, राहू दे, राहू दे रे. दाजीबा, राहू दे दाजीबा. ए जगदीश.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
का बोल काय?
अरे काय सांगू शकत ना.
नाही आठवत आहे.
गजर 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 गजर.
या
झालं झालं.
तूच घ्या परत. रिपीट घ्या. हा, आली. हे गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती गेले गावाला.
मोरया. मोर.
गणपतीचा जय जयकार. ए, हजो हजो टाळा ए.
ए, खाली कर, खाली कर. ए, समोर समोर. खाली घे ना. ए, तिकडे तिकडे आहो तरी. ए, पकड.
एका वर्षाने येईना,
गेला होतास सांगून.
एका वर्षाने येईना, गेला होतास सांगून.
मोरया.
पाऊस पडला ना बारीक बारीक.
कृपा ए लावा, काय करताय? हा? मग आधी लाव, आधी लाव. गेला का लावतो? हा? मोरया. आहा. वा वा.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया. मोरया. जय जय. मोरया. मोरया. आम साईडला हो. मोरया. मोरया. मोरया.
गणपती गेले गावाला. मंगल मूर्ती. गणपती बाप्पा. उंदीर मामा की.
माका आम्हाला नको लावू, आम्हाला नाही लावायचा.
अगे.
तुका गणपती आता येतो. हाय हाय हाय, आमचा तर दाखवतच नाही.
अगं काय म्हणताय?
गणपती बाप्पा.
मोरया. ऐ.
साहेब.
येतो का?
परशा, काय केलं या?
आधी स्वप्नील दादाचा पोरगा आहे, त्याने मला पूर्ण रंगवलंय.
एवढं शुद्ध मराठी नको बोलू.
हा, नको बोलू का?
आपल्या गावच्या च्यावरी आहे.
शोभत नाही. अरे तुला
शोभत नाही.
हा, म्हणजे मी ओळखतोय काय? माका ओळखलास कोण तू?
हा, इथं उतरणार ना पाण्यात?
मग काय?
हा, हे आता उतरणार आहे.
म्हणून तर हाफ चड्डीवर आले सगळे. हे बघ,
मी आतलं पण काढून आलोय.
ठीक आहे, ते युट्यूब बरोबर चालू काय? इकडे तिकडे काय झाला ते आम्ही ऐकून घेणार नाही, डायरेक्ट डिलीट करून टाकू. हा, व्यवस्थित झाला. याची पिशवी कोणाकडे आहे?
मित्रांनो, आता शेवटी आमचो गणपती आम्ही हय गाडीवर ठेवला, कारण का आतमध्ये राहत नाही प्रॉपर तो.
इथे पण बरोबर.
हे मस्त.
मम्मी, जरा पकड.
मोबाईल आहे ना?
बघ. मित्रांनो, आता ॲक्च्युली पाऊस लय भरलो आहे बघा, भयंकर लेवल पाऊस भरलो. आता पडता का काय कळत नाही हा. जर पडलो तर आमका जाऊ थोडं डाऊट हा.
जोरदार पडेल ना?
पडत पडत मोठ्यानं पडत, पडलो तर लय मोठ्यानं पडत. आणि पोरांका उतरूचा पाण्यात. आता पाणी काय आमच्याकडे एक वांदे आहेत, वरच्या बाजूचा पाऊस पडला ना तर कळत नाही, पाणी लय फास्का मारता. तरी पण जाणार.
तेच बघायचं आता पहिला कोण उतरणार आणि त्याला सगळे फॉलो करणार.
नाही, ते बघणार त्याला 5 मिनिटं. चला.
पहिला जर बाहेर पडला तर उड्या मारायच्या.
हा, तेवढे मारणार तर नाही. चला.
सगळे.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
संपले बाबा, संपा.
मोरया.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
याला प्रतीक पण पेवता.